तू खेळते. फ्रेंड्स, मी दीपाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सकाळचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि त्रिशाची आंघोळ जी आहे ती बाकी आहे. तर त्रिशाला आंघोळ आता घालणार आणि नंतर स्वयंपाकाचं वगैरे बघणार. आणि त्रिशाला तिच्या पप्पांना काल टेडी आणलेला आहे आणि त्रिशा जी आहे ती त्याला एवढी घाबरते, बोलायलाच नको. त्यामुळे टेडी दाखवते मी तुम्हाला. ती लांब जाऊन बसले टेडी पाहिल्यानंतर. का ग त्रिशा? आ नको नको तुला टेडी? काय खाते तू? तर नाश्त्याला मटकी न मटकी चणे वगैरे बनवले, तर ती खाली पडले सांडलेले एक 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 इजून तिच्या पोटात चालले ना. खालचं खाऊ नको, खाऊ नको. आ? चला तर मग आता स्वयंपाकाचं त्रिशाला आंघोळ घालते पहिला आणि नंतर स्वयंपाकाची तयारी जी आहे ते करते. जे पापड्या वगैरे आहेत त्या मी बाजूला काढून ठेवलेल्या, कारण थोडंसं स्मेल आल्यासारखं त्याला वाटत होतं त्याच्यामुळं. तर या ठिकाणी भाज्या वगैरे ते घेऊन आलेले होते आणि किराणा दुकानामध्ये ना काय साहित्य घेतलं तर हे डबे जे आहेत ते फ्रीमध्ये भेटतात. तर या ठिकाणी त्रिशाची आंघोळ झालेली आहे आणि माझी कणिकसुद्धा मळून झालेली आहे. तर आता कणिक वगैरे मळून झाली आणि आता भाजीची तयारी मी चालू केलेली आहे. तर पहिल्यांदा मशरूम जे आहे ते मी धुवून घेणार आणि नंतर त्याची जी ग्रेव्ही कशा पद्धतीने मी बनवते हे तुमच्यासोबत मी शेअर करेन. मशरूम हे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतं. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, व्हिटॅमिन डी असतं, फॉस्फरस, कॅल्शियम असे अनेक घटक जे की आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतात, असे सर्व घटक जे असतात ते मशरूममध्ये असतात. तर आपल्या म्हणजे पा काही लोकांचा असा गैरसमज आहे की मशरूम हे पावसाळ्यामध्ये उगवलेल्या छत्र्या असतात, तर असं काही नसतं. मशरूमची ही एक वेगळीच शेती असते जी की उडीसा या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात ही केली जाते. तर या ठिकाणी बघा मशरूम जे आहे ते मी व्यवस्थित असे स्वच्छ करून घेतलेले आहेत. मशरूम घेताना आपण ते कसे आहेत म्हणजे व्यवस्थित आहेत का, किती दिवसाचं पॅकिंग आहे हे सर्व बघून घ्यायला पाहिजे. तर या ठिकाणी ना नीलला मी लसूण सोलायला लावलेला, तो जास्तच कडकड करत होता, त्याच्यामुळे त्याला या ठिकाणी मी कामाला लावलेला आहे. तर असं काही काम लावलं तर तो थोडासा शांत बसतो त्याच्यामुळं. तर या ठिकाणी मी सर्व मसाले जे आहेत ते म्हणजे कट करून घेतलेले आहेत, जे ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य आहे ते कट करून घेतलेलं आहे. आणि आता मी ते सर्व साहित्य जे आहे ते भाजून घेणार व्यवस्थित असं. तर टोमॅटो असेल, कांदा, नंतर हिरवी मिरची थोडीशी आणि काजू. काजू याच्यामध्ये महत्त्वाचा भाग आहे, कारण काजूमुळे काय होतं तर भाजीला थिकनेसपणा येतो. मग ती तुम्ही कुठलीही मसालेदार भाजी बनवत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही काजू टाकले तर भाजी जी आहे थिक बनते आणि हॉटेलसारखी चविष्ट पण बनते. तर या ठिकाणी मी सर्व असं भाजून घेतलं आणि साईडला काढून घेतलेलं आहे आता. आणि त्याच कढईमध्ये मी थोडंसं बटर टाकलं आणि थोडंसं तेल टाकून हे मशरूम जे आहे ते परतून घेतलं. मशरूम तुम्हाला दिसायला जास्त दिसत असेल परंतु ते शिजल्यानंतर खूप कमी होतं. तर तुम्ही पहा, या ठिकाणी मी ग्रेव्ही जी आहे ती बनवून घेतली आणि फ्रेश क्रीम म्हणून दुधावरची साय जी आहे ती सुद्धा मिक्सरमधून काढून घेतली. कढईमध्ये तेल ओतलं आणि तेल आणि थोडंसं बटर जे आहे ते त्याच्यामध्ये टाकलं आणि थोडासा कढीपत्ता कढीपत्त्याची फोडणी दिली आणि जी ग्रेव्ही होती ती ग्रेव्ही तेलामध्ये आता मी व्यवस्थित अशी भाजून घेणार आहे. हे पहा, असे पदार्थ बनवायचं म्हटल्यावर टाईम पण भरपूर जातो. तर या ठिकाणी मी ग्रेव्ही जी आहे ती तेल सुटेपर्यंत भाजून घेत आहे आणि त्याच्यामध्ये नंतर जे मसाले होते, मसाले आहेत आपले घरचे, ते मी ॲड करणार आहे. या ठिकाणी मी घेतलेलं आहे थोडीशी हळदी पावडर, नंतर गरम मसाला, नंतर आपला कांदा लसूण मसाला, काळं तिखट. तर हे सर्व जे आहे ते मी त्या ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलं आणि ग्रेव्ही जी आहे ती व्यवस्थित अशी परतून घेतली आणि जे मशरूम होतं ते मशरूम मी त्याच्यामध्ये ॲड केलं. आता ते व्यवस्थित असं मी हलवून घेईन, म्हणजे मिक्स करून घेईन आणि वरतून नंतर मीठ जे आहे ते टाकेन. तर या ठिकाणी आपली भाजी जी आहे ती रेडी होत आहे. या ठिकाणी तुम्हाला जर ग्रेव्ही म्हणजे तुमच्या याच्या प्रमाणात तुम्ही पाणी जे आहे ते ओतू शकता. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे, थिक पाहिजे आहे की थोडीशी पातळ पाहिजे, याच्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी जे आहे ते ॲड करू शकता. शक्यतो गरम पाणी जे आहे ते आपण भाजीमध्ये ओतलं पाहिजे. भा भाजी आपण अशीच मंद गॅसवरती थोडा वेळ ठेवणार आणि नंतर त्याच्यामध्ये आपण जी फ्रेश क्रीम म्हणजेच दुधावरची साय जी आहे मिक्सरमधून बारीक करून घेतलेली होती ती त्याच्यामध्ये वरतून टाकणार आहे. भाजी पूर्ण म्हणजे व्यवस्थित अशी शिजल्यानंतर नंतर त्याच्यामध्ये ॲड करून आपण भाजी आहे ती व्यवस्थित अशी हलवून घेणार आहोत. जर तुम्ही दुधाची साय अगोदर टाकली तर त्याची जी टेस्ट आहे ती भाजीमध्ये उतरत नाही. फ्रेश क्रीम शक्यतो बाजारातून आणण्यापेक्षा जर आपण आपल्या घरची साई जर मिक्सरमधून काढून घेतली तरीसुद्धा ते चांगलं असतं, उलटं उत्तम असतं. आणि कारण बाजारातलं कधीच असतं काय माहिती ती फ्रेश क्रीम. तर मी घरचीच वापरते, दुधावरची साय जी आहे ती मिक्सरमध्ये बारीक करून तीच वापरते. तर या ठिकाणी माझी भाजी जी आहे ती रेडी झालेली होती आणि पोळ्या ज्या आहे ते मी लाटून घेत होते. तोपर्यंत त्रिशाला जे आहे ते यांच्याकडे सोडलेलं होतं. तर त्रिशा त्यांना बिलकुल काम करू देत नाही, काहीतरी ओढाओढी चालू असते तिची मांसोड किंवा बटन दाब, त्याच्यामुळे ते बाहेर ते एकटेच आतमध्ये बसतात आणि मुलं बाहेर खेळत असतात. तर या ठिकाणी त्रिशा खेळते तोपर्यंत माझ्या पोळ्या, तुम्ही चपाती बोलत असाल तर चपाती लाटून झालेल्या होत्या. आणि यानंतरचा ब्लॉग शूट केला तर करेन, कारण मला कपडे धुवायचे आहेत, भांडी घासायचे आहेत आणि बरीच कामं आहेत. त्यानंतर आपण भेटूया संध्याकाळी.
तर फ्रेंड्स, आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेसहा आणि माझा चहा वगैरे झालेला आहे. तर आता मुलांना घेऊन मी बाहेर जाणार, थोडंसं त्यांना खेळवून आणेन सायकल वगैरे. तर आज स्वयंपाक तर दुपारी बनवलेली होती भाजी आणि चपाती, तर तीच आहे आणि आता राईस फक्त बनवणार. तर औ.
तुला खेळायचं? हां हां, काय दादासोबत खेळणार तू? नाही खेळणार? बॉल आणूया ना आपण दुसरा वाला. बॅडमिंटन खेळती तू, पडशील. दादा आला, दादा आला, दादा आला, दादा आला, दादा आला. किती तू खेळती? तर माझ्या इथे थोडासा छोटासा पिंपल होता आणि मी त्याला हात लावून असं प्रेस करण्याचा प्रयत्न केल्यामुळं तो एवढा मोठा झालेला आहे. तर पिंपल आल्यावर त्याला कधीही असं हात लावायचा नाही किंवा तो फोडायचा नाही, नाहीतर हे अशी परिस्थिती होते. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी याच ठिकाणी. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नंतर भेटणार आहोत आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन विषय घेऊन. तोपर्यंत बाय बाय.